महाराष्ट्राचे वाल्मिकी अशी ओळख असणारे ग.दि. माडगूळकर म्हणजे शब्दसृष्टीचे धनी होते. गदिमांच्या शब्दांनी आणि बाबूजी अर्थात सुधीर फडके यांच्या स्वरांनी गीतरामायण अजरामर झालं. गदिमा हे साऱ्याहून निराळे ओळखले गेले ते त्यांच्या शब्दसंचितामुळे. एकदा बाबूजींनी गदिमांना एक चॅलेंज दिलं. प्रत्येक ओळीच्या शेवटी ळ हे अक्षर येईल असं भावगीत गदिमांनी लिहून दाखवावं. गदिमांनी हे आव्हान स्वीकारलं आणि चक्क 15 मिनिटात त्यांनी गाणं लिहून हातावेगळं केलं. तितक्याच तत्परतेने बाबूजींनी त्या गाण्याला चाल लावली आणि भावगीत तयार सुद्धा झालं. ते गाणं होतं,
घन निळा लडिवाळा झुलवू नको हिंदोळा.
अशा प्रकारे माणिक वर्मांच्या स्वरांनी, सुधीर फडकेंच्या चालीने आणि गदिमांच्या शब्दांनी हे गाणं प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर करून गेलं.